मुख्यमंत्री म्हणाले, जूनमध्ये कर्जमाफी करतो, उद्धव ठाकरेंचं खरमरीत पत्र, शेतकऱ्यांना झुलवू नका असं म्हणत अनेक सवाल. राज्यात एकीकडे महिला डॉक्टरच्या आत्महत्येवरून राजकारण तापलेलं असताना दुसरीकडे माजी मंत्री बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री आणि बच्चू कडू यांच्यासह शिष्टमंडळाची बैठक झालेली असून पुढील 6 महिन्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिलेलं आहे. त्यानंतर आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पत्र काढून मागणी केलेली आहे. कर्जाच्या डोंगराखाली शेतकरी खचलेला आहे, निसर्ग कोपला आहे, त्या संवेदना नसलेल्या सरकारचा तुघलकी कारभार. अशा आसमानी सुलतानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा सरकारने लोणकडी थाप मारून वेळ काढायचा प्रयत्न केल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. कर्जमाफीसाठी आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांना जे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे त्यातून पुढील प्रश्नांची उत्तरे मिळतील का? शेतकऱ्यांची दैनावस्था समोर दिसत असताना तुमची परदेशी समिती नेमकी कसला अभ्यास करून अहवाल देणार? पुढच्या वर्षी जूनमध्ये जर खरंच कर्जमाफी होणार असेल तर आत्ताच्या कर्जाचे हप्ते भरायचेत का? पुढील वर्षी जूनच्या कर्जमाफीत हे हप्ते माफ होणार असतील तर ते भरायचेत का? ते न भरता शेतकऱ्यांना रब्बीसाठी कर्ज मिळणार आहे का? जर नव्याने कर्ज मिळणार असेल तर ते देखील माफ होणार आहे का? या प्रश्नांची उत्तरे कोण देणार? असे एक ना अनेक सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.